बांधकाम कामगार कोणाला म्हणायचं त्याची व्याख्या इतकी व्यापक आहे आणि ती कायद्यामध्ये दिलेली आहे. त्या कायद्यामध्ये हे खरं म्हणजे जनतेला माहीत नाही. प्लंबर आहेत, फर्निचर करणारे तयार आहेत, त्याच्यानंतर काच काम करणारे आहेत, लिफ्ट बसवणारे आहेत. हे सगळे जे कर्मचारी आहेत ते सगळे या बांधकाम कामगारांच्या व्याख्येमध्ये येतात आणि त्यांना लाभ द्यायला पाहिजे असं सरकारचं म्हणणं आहे. इतकंच नव्हे तर महाराष्ट्र शासनाने असा सुद्धा एक निर्णय केलेला आहे की महाराष्ट्रातले रोजगार हमी योजनेवर काम करणारे सर्व कामगार त्यांना हा कायदा लागू आहे, या कायद्याचे लाभ ते घेऊ शकतात. इतकी व्यापकता त्याच्यामध्ये आहे. आणि त्याच्याशिवाय महाराष्ट्र शासनाने असाही निर्णय केलेला आहे 2017 साली की बांधकामासाठी लागणाऱ्या ज्या 15 वस्तू आहेत त्या 15 वस्तू निर्माण करण्यासाठी जे कर्मचारी काम करतात ते सगळे बांधकाम कामगार. मग वीट भट्टीवर काम करणारे कामगार आहेत, दगड फोडणारे कामगार आहेत, दगड चिरणारे कामगार आहेत, त्याच्यानंतर <clears throat> काच काम करणारे आहेत. तर या सगळ्या 15 उद्योगातल्या सुद्धा कर्मचाऱ्यांनी त्यांनी बांधकाम कामगार म्हणून व्याख्या दिलेली आहे. त्यामुळे पटकन असं लोकांना विश्वास वाटतो की बोगस आहेत, पण कोण खरे आहेत याची व्याख्या लोकांना माहिती नाही, काम करणाऱ्या माणसांनाही माहिती नाही. ते होणं गरजेचं आहे. त्या उद्देशाने आम्ही हे सर्व प्रयत्न करीत आहोत. खरेखुरे जे बांधकाम कामगार आहेत किंवा व्याख्येमध्ये दिलेले जे बांधकाम कर्मचारी आहेत ते असंघटित उद्योगात काम करणारे आहेत आणि त्यांना त्यांचं शिक्षण अपुरं झालेलं असतं आणि संगणकीय ज्ञान जे आहे ते त्यांना कमी असतं. त्यामुळं अनेक राज्यांच्या मध्ये अशी व्यवस्था केलेली आहे की त्यांनी ऑनलाईन अर्ज भरावेत. खरं म्हणजे बांधकाम कामगार हा अर्धशिक्षित असल्यामुळे त्याला ऑफलाईन अर्ज भरणे, ऑफिसमध्ये जाऊन ते त्यांनी अर्ज स्वीकारणे हे ठेवणं गरजेचं होती पद्धत. तर 2011 साली महाराष्ट्रामध्ये या कायद्याची अंमलबजावणी सुरू झाली. 2011 सालापासून 2021 सालापर्यंत ऑफिसमध्ये जाऊन जे कर्मचारी आपला अर्ज सादर करतील त्यांना त्यांनी पुस्तक देऊन ऑफलाईन पद्धतीने सगळे लाभ दिलेले. आमचं सुद्धा म्हणणं असं आहे की ज्यांना ऑफलाईन अर्ज भरायचा आहे ऑफिसमध्ये जाऊन त्यांना ती सुविधा द्या, ज्यांना ऑनलाईन अर्ज भरता येतो ते ऑनलाईन भरू देत, दोन्ही पद्धती सुरू राहिल्या पाहिजेत. परंतु जाणीवपूर्वक जबरदस्ती करून महाराष्ट्र शासनाने जी प्रत्यक्ष अर्ज भरायची पद्धत होती ती बंद केली, त्यामुळे ऑनलाईन पद्धत त्यांना चालू ठेवलेली आहे. आता जो कामगार आहे, कर्मचारी आहे, त्याला ऑनलाईन अर्ज भरण्यासाठी त्याच्याकडे कॉम्प्युटर असणं किंवा मोबाईल अर्ज मोबाईलवर भरता येतो पण त्याची पद्धत माहीत असणं, त्या पद्धतीची यंत्रणा त्यामध्ये असणं, असं घडत नसल्यामुळे त्याला कोणाची तरी मदत घ्यावी लागते आणि अर्ज भरावा लागतो. ऑनलाईन पद्धतीमध्ये आता अशा प्रक्रिया त्यांनी ठेवलेल्या आहेत त्रासाच्या, की पूर्वी अशी पद्धत होती की ऑनलाईनमध्ये सुद्धा तुम्ही ऑनलाईन अर्ज केला, कागदपत्र बरोबर असतील तर त्याची नोंदणी पूर्ण व्हायची. आता हे आणि काय केले महाराष्ट्र शासनाने की बांधकाम कामगारावर विश्वास नाही, मग त्यांना ऑनलाईन अर्ज करायचा, मग अर्ज केल्यानंतर त्याची कागदपत्र तपासली जातात. हे एक त्रास देण्याच्या हेतूने अत्यंत बेकायदेशीर निर्णय महाराष्ट्र शासनाचा आहे. कारण आधार कार्ड कोणाचीच तपासायची गरज नाही, ते तपासणी झालेलीच असते. कोण आधार कार्ड ज्यांचं असेल त्यांना त्यांच्याबद्दल तपासणीचा मुद्दाच येत नाही, त्याच्या वयाच्या दाखल्याबद्दलचाही मुद्दा येत नाही. मुद्दा कुठे येतो की त्याच्यामध्ये खरं खोटं बघायचा प्रयत्न त्यांचा, 90 दिवसाचं प्रमाणपत्र बरोबर आहे का नाही, म्हणजे त्यांना यापूर्वी बांधकामात काम केले का नाही याचा जो दिलेला पुरावा असतो, त्यांचं म्हणणं असं आहे हा पुरावा खरा नसतो. पण मी सांगितल्याप्रमाणे सुप्रीम कोर्टाने सांगितले की तुम्ही 90 दिवसाचा पुरावा घेऊच नका, तुम्ही माणसावर विश्वास ठेवा, जनतेवर विश्वास ठेवा आणि जनतेवर विश्वास ठेवून त्यांना जर स्वयंघोषित प्रमाणपत्र दिलं तर ते तुम्ही मानलं पाहिजे आणि त्या पद्धतीने तुम्ही पुढे त्याची वाटचाल केली पाहिजे. म्हणजे सुप्रीम कोर्टाचं म्हणणंच असं आहे की जो खरंच कामगार नाही, ज्याला सुविधा मागायची गरज नाही, तो माणूस अर्ज भरणारच नाही. तर त्याच्यामुळे की ते आता परत काय करतात महाराष्ट्रामध्ये एक 6 महिन्यापासून त्याचं परत व्हेरिफिकेशन करतात. म्हणजे त्यांना ऑनलाईन अर्ज भरायचा, तो अर्ज भरल्यानंतर त्याला मग एक तारीख मिळते, 4 महिन्याची, 6 महिन्याची. ती तारीख मिळाल्यानंतर मग त्या तारखेला त्या ऑफिसमध्ये जायचं आणि मग कागदपत्र बघून मग त्या अर्जाला मंजुरी मिळणार आणि मग तो लाभ घेण्यासाठी पात्र होणार, त्याच्याशिवाय तो पात्र होत नाही. तर ही जी काही पद्धत आहे, त्याचबरोबर आता ज्याचं रिन्युएशन करायचं आहे त्याची तर पूर्वी तपासणी झालेलीच असते. तो एकदा कामगार ठरलेला असतो, तुम्ही त्याला एक वर्षभर कार्ड दिलेलं असतं आणि नूतनीकरणाच्या वेळेला परत त्यांना व्हेरिफिकेशन द्यायचं, परत जाऊन पडताळणी त्याची केली जाते आणि ही सुद्धा 4 महिने 6 महिन्याची तारीख मिळते. म्हणजे इतकी विचित्र परिस्थिती आहे. आम्ही अधिकाऱ्यांच्यावर चर्चा केली, चर्चा करत असताना ते मान्य करतात पण त्याची अंमलबजावणी करत नाहीत. म्हणजे समजा नूतनीकरण कर एखाद्या कार्डाचं, त्याला अर्ज केला की 6 महिने 8 महिन्यानंतरची तारीख मिळते आणि 8 महिन्यानंतर त्याचं नूतनीकरण पूर्ण होणार आणि परत 4 महिन्यानंतर त्यांना दुसऱ्या वर्षाचं काढलं पाहिजे, म्हणजे तो 4 महिनेच लायक धरला. तर हे त्यांना आम्ही सांगितलं की ज्या दिवशी त्यांना अर्ज केले त्या दिवशीपासून तुम्ही वर्ष पकडा तर ते सुद्धा पकडलं जात नाही, असा त्रास त्यांना केला जातो. तर ही जी पद्धत आहे की अर्ज केल्यानंतर गुजरातप्रमाणे आणि दिल्लीप्रमाणे दुसऱ्या दिवशी त्यांना कार्ड मिळालं पाहिजे. करोडो रुपये त्या ऑनलाईन काम करणाऱ्या कंपनीला हे सरकार देतं, मंडळ देतं, पण आता यांना 6-6 महिने का लागतात त्या प्रश्नांची उत्तरं ते देत नसल्यामुळे अत्यंत त्रासदायक नोंदणी करणं हे कामगारांना सध्या बनलेलं आहे. त्याच्याविरोधी बांधकाम कामगारांनी संघटित होऊन लढा करून ह्या गोष्टी आपण मिळवून घेतल्या पाहिजेत. तर आता पहिलं पाऊल हे आहे की त्यांना स्वतःची नोंदणी करणं खूप अवघड होतं. आणि या नोंदणीमधल्या आणखीन एक बाब अशी आहे की सगळ्यात महत्त्वाचा लाभ यातला काय आहे तर बांधकाम कामगाराचा मृत्यू झाला तर त्यांच्या वारसांना लाभ मिळणे. तर त्यांच्या दृष्टीनं जगच उद्ध्वस्त झालेलं असतं. करता माणूस जर घरातला गेला तर त्यांना काहीच आधार उरत नाही. मग त्या अशा कुटुंबाला तर या मंडळाने लगेच मदत करायला पाहिजे. आता अंत्यविधीची रक्कम आहे, म्हणजे 10,000ची अंत्यविधीची रक्कम द्यायला पाहिजे अशी तरतूद आहे, तर त्याला वर्ष वर्षभर वार्षिक श्राद्ध झालं तरी अंत्यविधीची रक्कम मिळत नाही. विधवा महिलांना 5 वर्षे 2,000 रुपये महिन्याला आर्थिक सहाय्य द्यायची योजना आहे, तर ते तिला 2-2 वर्षे 3-3 वर्षे मिळत नाही. एक वर्ष मिळालं तर दुसऱ्या वर्षी मिळत नाही, तिसऱ्या वर्षी मिळत नाही. त्यांनी अपघाती मृत्यू झाला तर महाराष्ट्रामध्ये 5 लाखाची तरतूद आहे, तामिळनाडूमध्ये 10 लाखाची तरतूद आहे, महाराष्ट्रामध्ये 5 लाखाची आहे, ती सुद्धा वर्ष वर्षभर मिळत नाही. त्याच्यानंतर पूर्वी कुठल्याही वयाचा बांधकाम कामगार असेल तर त्याला 2 लाख रुपये देण्याची तरतूद होती, पण हे प्रधानमंत्री मोदी साहेब यांची योजना आणण्याच्या नावाखाली त्यांनी वयाच्या 50 पर्यंत ते 2 लाख रुपये द्यायचे बंद केले आणि फक्त 50 ते 60 वयामधल्या लोकांना ते मंडळ 2 लाख देत. त्यांचं म्हणणं 50च्या आत जे आहेत त्यांनी ते प्रधानमंत्री <clears throat> Jeevan Jyoti विमा योजना जी आहे त्याचे पैसे भरावेत आणि घ्यावेत, ते घेतले नाहीत तरी आम्ही देणार नाही, अशा पद्धतीने असलेली योजना त्यांनी काढून घेतली. तर नोंदणी करत असताना महाराष्ट्रामध्ये ह्या कायद्यामध्ये अत्यंत महत्त्वाचा जो भाग आहे त्याचीच अंमलबजावणी करत नाही. म्हणजे कायदा कलम 14 मध्ये असं सांगितलेले आहे की एखाद्या कामगारानं जर सलग 3 वर्ष कार्ड काढली आणि चौथ्या वर्षी त्याला कार्ड काढणं जमलं नाही तर त्याला सगळे लाभ द्यावेत, परंतु ह्याची तरतूदच महाराष्ट्रामध्ये नाही. तर हा प्रश्न आला की 18 डिसेंबर 2024 रोजी हिमाचल प्रदेशच्या हायकोर्टने एक मोठा निकाल दिला आणि निकाल असा दिला की एका स्त्रीचं कामगार बांधकाम कामगार निधन झाल्यानंतर तिला कॅन्सर झालेला असतो आणि 3 वर्षी तिनं कार्ड काढलेलं असतं. कॅन्सर झाल्यामुळे चौथ्या वर्षी तिने कार्ड काढू शकली नाही आणि म्हणून अधिकाऱ्यांनी ते मृत्यूचे लाभ द्यायला नकार दिला. पण त्याच्या मुलानं ती केस हायकोर्टपर्यंत लढवली आणि हायकोर्टने असा निर्णय दिला की यार तुम्ही कायद्याचं पुस्तक तरी वाचा, काय तुम्ही बघत न बघता कसं काय करताय? कायद्यामध्ये सांगितले 14 मध्ये 3 वर्षानंतर गरज नाही, ही तरतूद आहे आणि तरतूद तुम्ही पाळलेली नाही, बरोबर नाही, असं त्यांनी शेरा मारून सर्व लाभ त्यांना द्यायला सांगितलं. आता हे कलम 14 खाली अर्ज करायची महाराष्ट्रामध्ये तरतूदच केलेली नाही. त्यांना आम्ही जाऊन भेटलो मुंबईत आणि दाखवलं तर ते चक्रावले एकदम. तरी त्यांच्यामध्ये आता 4 महिने झालं काही सुधारणा नाही आणि त्याचा निर्णय अजून त्यांनी केलेला नाही. आम्ही ते ऑनलाईन पद्धतीमध्ये त्याची व्यवस्था नाही, मग ते आम्ही त्यांना व्यक्तिगत अर्ज देऊन त्याची चर्चा करीत आहोत. तर काही वेळेला असं होतं की अशा वेळेला बांधकाम कामगारांना संघटनेची गरज आहे, संघटनेच्या मदतीची गरज आहे आणि त्याच्यामुळे की त्या सर्वांची मदत घेतल्याशिवाय त्यांना हे लाभ मिळू शकत नाही. तर तो एक प्रयत्न आमचा चालू आहे की समजा काही कारणाने चौथ्या वर्षी 5व्या वर्षी त्याला नूतनीकरण करता आलं नाही तर त्यांना सगळ्या पद्धतीचे लाभ दिले पाहिजेत. याची कसली यंत्रणा यांच्या ऑनलाईन पद्धतीमध्ये महाराष्ट्रामध्ये नाही, तर ती दुरुस्त करायला पाहिजे अशी आमची मागणी आहे. तर हे सुरुवातीलाच कामगारांनी स्वतः नोंदणी प्राप्त असण्यासाठी प्रचंड अडचणी आहेत आणि त्या नव्याने अडचणी निर्माण केलेल्या आहेत. आम्ही मुंबई हायकोर्टमध्ये केस केली होती. मुंबई हायकोर्टने 6 नोव्हेंबर 2024ला निकाल दिला की आचारसंहिता लागू होण्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये या कायद्याअंतर्गत जी कार्यपद्धती होती ती परत तुम्ही सुरू करा, तर काही बदल करू नका. पण बदल केले आणि परत ते बदल करून सुरू आहे, म्हणजे यांना कशाची पर्वा नाही. हायकोर्टच्या निकालाची सुद्धा ते अंमलबजावणी करत नाहीत. तर प्रत्यक्ष कामगारांना ही आज नोंदणी करण्यासाठी 6-6 महिने थांबावं लागतं, 8-8 महिने थांबावं लागतं. नोंदणी करण्यासाठी, करण करण्यासाठी 8-8 महिने थांबावं लागतं. त्यांना ही सगळी ऑनलाईन प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी एखाद्या ऑनलाईन सेंटरवर मग 10-10 वेळा जावं लागतं. त्याच्याऐवजी युनियन जी आहे ती सगळी जबाबदारी घेते आणि त्यांचं काम करते. युनियनचं सहकार्य घ्यावं असं सुप्रीम कोर्टाने त्यांना सांगितलेलं आहे, पण ते सहकार्य घेण्याच्या ऐवजी युनियनला कसं काम करता येणार नाही असा मंडळाचा प्रयत्न कारस्थान सुरू असतं. तर हे कामगारांनी स्वतः सर्व पद्धतीने काळजीपूर्वक आपली नोंदणी कशी जिवंत राहील याची काळजी घेतली पाहिजे. आवश्यकता वाटली तर त्यांनी त्याच्याबद्दल सहकार्य घेतलं पाहिजे, संघटनेची मदत घेतली पाहिजे, तर त्यांचं कार्ड जिवंत राहील, अन्यथा राहणार नाही. ते त्यांनी कार्ड आपलं जिवंत ठेवले तरच कॉम्प्युटरवर त्याचं नाव दिसतं, त्याच्या अकाउंटवर कल्याणकारी योजनांची मागणी करता येऊ शकते. तर त्यांनी करावं, अडचणी आल्या तर संपर्क संघटनेशी करावा असे मी त्यांना आवाहन करीत आहे.